नमस्कार मित्रांनो, मी आता उभा आहे आपल्या काकडीच्या प्लॉटमध्ये. आपल्या काकडीला आज आठ दिवस झालेले आहेत. सध्या ती तीन पानाच्या अवस्थेमध्ये आहे. अजित नव्याण्णव ह्या व्हरायटीची आपण काकडीची लागवड केलेली आहे. सध्याच्या स्थितीमध्ये बाजारभाव त्याचे स्थिर नाही आहेत. पाच रुपये ते सात रुपयापर्यंत सध्या याचे भाव आहेत. पाहूया, जसा जसा उन्हाळा वाढेल तसं तसं मार्केट वाढू शकतं अशी तज्ज्ञांचा अंदाज आहे. त्याप्रमाणे आपण शेतकऱ्याचं कसं आहे, पुढची काय अपेक्षा ठेवून चालत नाही, कष्ट करण्याचं आपल्या हातात आहे. पुढं काय होईल ते सांगता येत नाही. टनेज काढायचं काम आपलं आहे, व्यवस्थित माल मार्केटपर्यंत पोचवायचं काम आपलं आहे. पुढं काय परिस्थिती निर्माण होईल ते देवाच्या भरवशावर आपल्याला राहावं लागतं आहे. पाहू शकता आपण काकडीची कशी अवस्था आहे सध्या. मित्रांनो, सध्या टोमॅटोचे दर प्रचंड पडलेले आहेत. अशा स्थितीमध्ये काही लोकांचं, काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की सध्या टोमॅटो लावलं तर त्याला दर सापडतील. परंतु अनेक तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की सध्याच्या हवामानाला म्हणजे जे चाळीसच्या आसपास आज टेम्परेचर गेलं त्यामध्ये टोमॅटोचं पीक सुधरत नाही, जेणेकरून त्याची वाढ होत नाही. अशा स्थितीमध्ये मेमध्ये आपण टोमॅटो लागवड केली तर ते सोयीस्कर ठरतं. आपला अर्धा एकरचा प्लॉट आपण असा मोकळा ठेवलेला आहे, त्यामध्ये टोमॅटोची लागवड करण्यासाठी, परंतु थोडा वेळ काढलेला बरा होईल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. थोडा मार्केटचा अभ्यास, परिस्थितीचा अभ्यास करून शेतीचं नियोजन केलं तर फायद्याचं ठरतं. कमेंट करा सध्या काय तुमच्याकडे काकडीला रेट आहेत किंवा भविष्यामध्ये काय काकडीचं होई काय दोन रुपये होऊ शकतात का, आणि आपल्याकडे कोणती पिकं घेतली जातात कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.